लोकसभेच्या बूथ वाईज म्हणजे अगदी बूथ वाईज गाव लेवलच्या बूथपासून कशा प्रकारची निवडणूक, कोणाला किती मत मतदान कशा प्रकारे पडलं, कुणाला कुठे आघाडी मिळाली, कुणाला कुठे पिछाडी मिळाली. वीस वर्ष म्हणजे खासदारकीचा चौकार करत असताना खासदार महोदयाला एवढा संघर्ष का करावा लागला? भाजप सेना म्हणजे शिंदे सेना गट आणि भाजप गट यांची प्रबळ दावेदारी, तसेच अजितदादा पवार यांचा गट सुद्धा साथीला असताना म्हणजे आपण ज्याला त्रिवेणी संगम म्हणता येईल, या त्रिवेणी संगम असताना सुद्धा एवढी अटीतटीची लढाई खासदार साहेबांना करावी लागली, याला कारण काय? मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे की आपल्या बुलढाणा जिल्हा मतदारसंघात सहा आमदार आहेत. सहा आमदार असताना निश्चितच त्यांच्या नगरपालिका, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सुद्धा त्यांच्याच ताब्यामध्ये असतात, म्हणजे बहुमत त्यांचंच असणार. असं असताना सुद्धा जर खासदार महोदयाला एवढा संघर्ष करावा लागतं, एवढी बिकट परिस्थिती यावेळी निवडणुकीमध्ये झाली, कोणाच्या बूथमध्ये कोणाला किती मतं पडली, तर अनेक दिग्गजांना घडवण्याचं काम खासदार साहेबांनी केलं. अतिशय ग्रामपंचायत सदस्यापासून तर विद्यमान आमदार मंत्री महोदयापर्यंत घडवण्याचं काम म्हणजे शिल्पकार ज्याला म्हणता येईल ते काम खासदार महोदयांनी केलं. अनेक कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या भरोश्यावर आज दिल्लीपर्यंत काम करत आहेत, परंतु स्वतःचं संघटन कौशल्य आणि चाणाक्ष बुद्धी आणि सुनियोजित कार्यक्रम या बळावर खासदार महोदयांनी हा विजयश्री यावर्षी खेचून आणला म्हणायला हरकत नाही. KHOZMASTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, जेणेकरून आमचा प्रत्येक एपिसोड आपणापर्यंत निश्चित पोहोचेल. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आमच्या फेसबुक, इंस्टाग्राम पेजला लाईक, शेअर, फॉलो करा.